दिवी पारंगी ग्रामस्थांचा आमच्या सगळ्यांकडून आणि जेवढे या ग्रुपमध्ये जे ॲड झाले त्यांच्याकडून मी आभार व्यक्त करतो आणि तुम्हाला धन्यवाद देतो. आज आम्ही 4-5 दिवस आज प्रत्येक गावात जाऊन प्रत्येकाला जनजागृती करण्याचं एक काम करतो. त्याला प्रतिसाद एक दिवी पारंगी गावाने एक चांगल्या प्रकारे दिला. प्रथम आग्रावमध्ये एक मीटिंग घेतली. आग्रावच्या तिन्ही पाड्यातील लोकांनी जसं तुम्ही सांगितलं, कुठल्याही क्षणी बोला, आम्ही रिकामा अंडा घेऊन, त्या लेडीजने सांगितलं, आम्ही रिकामा अंडा घेऊन तुमच्यासोबत प्रशासनाला जाब विचारण्यासाठी आम्ही येऊ. नंतर आम्ही तिथून गोलबादेवीला गेलो. गोलबादेवीच्या लोकांचा पण असाच प्रतिसाद मिळाला. पुन्हा तिथून आम्ही सराईत आलो, सराईतसुद्धा चांगला प्रतिसाद मिळाला. तर आपल्याला एकच लढा आहे आपला की आम्हाला शासनाकडून शुद्ध पाणी आणि मुबलक पाणी, आमच्या माता भगिनींना जे कष्ट सहन करायला लागते 2-3 महिने, ते कष्ट सहन करू नये यासाठी आपल्याला भांडायचं आहे. आणि याच्यात आपल्या कोणत्याही राजकीय पक्षाचा किंवा कोणत्याही राजकीय पुढाऱ्याचा आपल्याला काही कुणाचंही काही करायचं नाही. फक्त आपल्याला प्रशासनाला जाब विचारण्यासाठी आपण हा लढा चालू केलेला आहे. याच्याबद्दल अधिक माहिती आपल्याला Nandesh Gawand देतील.